या ठिकाणी आमच्या बागल साहेबांनी सांगितलं की टीटीव्हीला छंद लागलाय आणि पुढच्या घटना घडलेल्या. नाथांनी मांडलेलं हे भारूड आहे. छंद लागला टिटीवीला, तिने समुद्र आठविला. तिच्या छंदानं समुद्र आटला, अशा प्रकारची त्या भारुडातली किंमत कल्पना आहे. तर ही सगळी कल्पना केवळ अध्यात्माच्या चौपाईवर जाऊन आपण ज्या वेळेला त्याचा विचार करतो, चौथ्या चौपाईचा ज्या वेळेला विचार करतो त्यावेळीची ती टीटीव्हीची भूमिका आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी काम करताना संपूर्ण सहा पक्षांनी थोडंसं दलित संघटनेकडे आणि दलितांच्या प्रश्नाकडे पाठ फिरवलेली आहे, डोळेझाक केलेली आहे. अधिक वेळ बोराळ्याच्या नातेवाईक जा जावई ना, आपण बोराळचेच, पण मला वाटतं ते पोकलांचे मालक ते जावई येते. तर त्यांनी भूमिका जी मांडली ती खरी आहे. तर ह्या सगळ्या कामामध्ये टेक्निकल दलितांचे प्रश्न काय आहेत, कोणत्या प्रश्नासाठी पाच टक्के रक्कम प्रत्येक गावाच्या सरपंचानं दलित वस्तीसाठी खर्च केले पाहिजेत, हा जो परिपत्र, हे जे परिपत्रक आहे शासनाचं, हे ते पाळत नाही. जिथं पाळलं नाही त्यांचं जाऊ द्या. इथं बसलेल्या उपस्थित असलेल्या लोकांनी सरपंचाला गेल्याबरोबर गावात पत्र द्यायचं आहे. माने सरकाराने सरकारच्या घराणा परिवारानं ह्याचा अभ्यास करायचा आहे आणि जवळच्या आजूबाजूच्या गावाला हे कळवायचं आहे कशा पद्धतीनं आपण त्यांना टाळलंय आणि हे पाच टक्के रक्कम त्यांच्यापर्यंत पोचू दिली दिली नाही. हे मला वाटतंय धोंडीबा साखरे साहेबांनाही ह्या गोष्टी माहितीच्या आहेत. तर या अशा ज्या गोष्टी असतील त्याच्याबद्दल लक्ष घालून आपण त्या ठिकाणी काम करावं. आज गेल्या वेळचं सहा हजार सात सातशेचं लीड आणि आत्ता कष्टाचे उभे केलेले कर्तृत्व निष्ठावान खाऊ गल्लीतले भाकड पुरा पुढारी सौदा करून ज्या पद्धतीनं काही गोष्टी मिळवलेल्या आहेत त्याच्यावरही आपण लक्ष ठेवून हे का झालं, कसं झालं याचं चिंतन करणं, अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि नंतर आज गेल्या वेळेला सहा हजार सातशेचा लीड होता, पण आत्ता चार हजार चारशे सत्तेचाळीस मताचा लीड आहे. माझं काही चुकलं असेल, म्हातारपणात काही कळलं नसेल तर आपण मला परत फोन करून करेक्ट करा. तर या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनिल सावंत साहेब यांनी मोठ्या कष्टाने अकरा हजाराचा पल्ला गाठलाय. शेवटचे दोन तास सुदैवानं आपले नीट झाले असते तर आपण एकवीस हजारावर गेलो असतो. हे आपलं गणित होतं आणि गणिताचे संदर्भही बदलले असते. मी फार शहाणा आहे म्हणून बोलतो असं नाही, तर हे तुम्हाला माहीत असावं म्हणून म्हणून मी तुमच्यासमोर हे सगळं मांडतोय. मित्रांनो, राहुल शेटजी, कोंडूबैरी, चंद्रशेखर रणदिवे, बँक अधिकारी मुजफ्फर काजी ह्या सगळ्याच मंडळींनी आपल्या पद्धतीनं आपला परिवार समजून हे सगळं पक्षाचा झेंडा उभा केलेला आहे. हा झेंडा उभा राहिल्यावर आणि त्याचा गुढीपाडवा लोकांना दिसायला लागल्यावर माझ्यासारख्यांनी त्यात गर्दी केलेली आहे. त्यामध्ये आपण नव्हतो, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या पद्धतीनं या गोष्टी पुढे आलेल्या आहेत. आणि आज जीवाचं रान करून, धडपड करून या पाच सहा जणांनीच हा पक्ष उभा केलाय आणि शेटजींच्या वाड्यापुरता मर्यादित करून का होईना सांभाळलाय, वाढवलाय आणि आपल्याबरोबर सावलीतलं झाड का होईना आपण वाढवूया या हिशोबानं ते मोठा केलेला आहे. लोंढे असो, आदाटे असो, इतर सहकारी असो, विजय असो, रवी असो, अनिल असो, या तिघांनीही आपल्या पद्धतीनं त्याला खतपाणी घालून हा झेंडा जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून पक्षावर अनिल बाबूंचे उपकार आहेत. त्यांनी हे पक्षाला ताकद देण्यासाठी प्रामाणिकपणानं केलेली मदत आहे आणि त्यामुळंच हे सगळं झालेलं आहे. परंतु पंढरपूरची मिटिंग घेताना घेऊया असं उमेदवार म्हणाले तर त्याबद्दल उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आज आपण तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना बोलवू शकला असतो, सगळी मिळून तीस पस्तीस आली असती. आणि प्रामाणिकपणानं काँग्रेस पक्षातल्या मंडळींनी एकेकट्याने जाऊन गर्दी करण्यापेक्षा आपण बल्कलीच गेलं पाहिजे म्हणून एकूण झालेल्या कामावर खुश होऊन हे तुम्हीच करा, हे तुम्ही करू शकताय, आम्ही तिकडे जाऊन आमचा संसार मांडतो म्हणून वेगळी येऊन या ठिकाणी आपल्याला त्यांनी मदत केलेली आहे. त्यांनाही आपल्याकडून आपल्याकडं बिनधास्तपणानं आपल्या खांद्यावर ज्यांनी मान टाकली त्यांना संरक्षित करण्याची जबाबदारी अनिल बाबू सावंत यांची आहे अशी मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. अनिल बाबूंना भविष्य चांगलं आहे. सुरुवातीला त्यांचा विषय असा होता, आपल्या मी गंभीरपणाने ही गोष्ट आपल्याला सांगतोय, अनिल बाबूंना पक्षानं जिल्हा परिषदेचा अभ्यास करायला सांगितला होता. तुम्हाला जिल्हा परिषदेची परीक्षा द्यायची आहे. आणि अचानक एक दिवशी वडीलधाऱ्या माणसानं येऊन सांगावं की नाही, तुम्ही आता जिल्हा परिषदेपुरतं मर्यादित राहू नका, विधानसभेचा अभ्यास करून विधानसभेचीच परीक्षा द्या. यामुळं थोडीशी धावपळ झालेली आहे. तयारी न करताच बॉयलर पेटवल्याचं धाडस अनिल बाबूंनी दाखवलेलं आहे. उत्तम पद्धतीचं काम केलेलं आहे आणि माझ्यासारखी काम नसलेली अनेक माणसं त्यात सामील झालेली आहेत.
यानंतर उद्याचं जग जे आहे कॉम्प्युटर प्रसार माध्यमाचा वापर. अनिल बाबू त्यांच्या कार्यालयात बसून मीटिंग चालू असताना आपल्या पाच बोटाच्या ताकदीवर तुम्हाला उत्तर देण्याची ताकद, चौरंगी लढतीची पद्धत कॉम्प्युटरची त्यांच्याजवळ पाणी बघते. सभा झाल्यावर मी तुम्हाला फोन करतो म्हणण्याची गरज नाही. सभा चालू आहे, व्याख्यान चालू आहे, मार्गदर्शन चालू आहे, नियोजन चालू आहे कारखान्याचं, पण तिथं बसल्या बसल्या ती तुम्हाला मी तुम्हाला चार वाजता असा फोन करतो किंवा हे करा असं सांगण्याचं काम त्यांच्याकडे आहे. तर त्याचा वापर करून आपण देखील प्रसार माध्यमाच्या वापरानं हा विजय आहे. तो विजय मिळवताना डाळिंबाची शेती, द्राक्षाची शेती, ड्रॅगनची शेती करताना त्याच्यातला जो जाणता आहे त्याला आमदार साहेबांनी विकत घेतलाय आणि त्याला आपल्या शेतात कामाला लावलाय. त्यांना कळत नसलं तरी त्यांचा तो स्वभावच आहे. पाहुण्याला जमीन दाखवताना ही माझीच आणि ती पलीकडची माझीच आहे ती, हा ती खरेदी घेतली आहे पण त्याला माहिती नाही. उद्याची बँक, उद्याची पतसंस्था ह्या देखील काहीच गॅजेट कसं असावं, त्याचं प्रोसिडिंग कसं हवं असावं, अड्ड्यात तयार आहे घेऊन. काळजी म्हणून हा, तुमच्यावर कुणावर अतिक्रमण करणार नाही ते, काळजी म्हणून त्यांच्याकडे लिहून तयार आहे. परंतु हे सगळं उद्याच्याला ह्या संस्था आपल्याला बघाव्या लागणार आहेत, हे डोक्यात ठेवून अर्बन बँकेपासून सगळ्याच पतसंस्थांचं प्रोसिडिंग त्यांच्याकडे तयार आहे. आणि बऱ्याचशा मजूर संस्था, बऱ्याचशा संस्थांचं प्रोसिडिंग देखील सुरक्षित राहावं म्हणून काळजीपोटी त्यांनी अड्ड्यात नेलेली आहे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या काळजीपूर्वक आपण ते कसं मार्गदर्शन राहणार ह्यासाठी जागरूक राहून तेरीज ताळेबंद कसं असतं, नेमलेलं पॅनल कोणतं आहे ऑडिटसाठी, ह्याची जरा ओळख करून घ्या. आपली संस्था आपण सांभाळण्यासाठी काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी सांभाळण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी माझी अपेक्षा आहे. त्याचबरोबर आज पक्षानं आणि शेटजीनं अध्यक्षांनी आग्रह केल्यामुळेच आज विधानसभा मध्ये विधानसभेमध्ये जाण्यासाठी म्हणून प्रयत्न झाला, आपल्याला अपयश आलं असलं तरी आपण यशस्वी होण्याच्या दृष्टीनं आपलं प्लॅनिंग करूया. त्याचबरोबर सगळेच आपण नवीन होतो, त्यामुळं नियोजन करण्यामध्ये थोडंसं आपल्या काही चुका झाल्या.
मी आता मंगळवेढ्यातला आहे, पण मला पंढरपूर तालुक्यातलं मेंढापूर माहिती आहे, पांढरेवाडी माहिती आहे, आपली आष्टी माहिती आहे आणि तिथं आपल्याला असं करावं लागतंय. पण मला माहिती आहे हे नियोजकांना माहीत नाही ना. पण मी तरी जाऊन ह्याची ओळख करून देऊन मी ही गावं बघू शकतो, मी कोर्टीला जाऊ शकतो, मी तिथं माझं भोवाळीला जाऊन तिथं जाधव घराणं आहे त्याला जाऊन भेटून आपलं नियोजन करू शकतो. असं सांगण्याला देखील कुठं वेळ होता, सगळे मिळून आठच दिवस होते. तर त्यामुळं आपलं खरं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत आज आपण सगळेजणच थोडेसे अडचणीत आलो असलो तरी भाजप काँग्रेसने आपल्याला मदत केलेली आहे. अशा वेळेला आपण सगळेजण संसारातला महत्त्वाचा वेळ काढून पक्षासाठी इथं आलात, यासाठी वी आपण we fall together we rise together म्हणून आपण एकमेकाला साथ देऊन जर पुढे गेलो तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितपणानं होईल. या पुढच्या काळामध्ये जिल्हा नीट व्हावा त्यासाठी मी एका डोळ्यासमोर काही गोष्टी ठेवून मी नुसतं उपळाईच्या सभेमध्ये आपल्या प्रांताध्यक्षाला कानावर घातलं की साहेब, जिल्ह्यातलं एखादं पद मला दिलं तर मी जिल्हा बांधू शकतो, चांगलं दिसत नाही, माझ्याबरोबर तुम्ही काम केले वीस वर्ष आणि असं करणं बरोबर नाही, एवढं बोलले आणि गप्प बसले. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अकरा वाजता तर फॅक्सच आला की तुम्हाला उपाध्यक्ष करण्यात आलेलं आहे म्हणून. कदाचित खुर्च्या रिकाम्या असल्यामुळं हाक मारणं सोपं आहे, परंतु तेवढ्यापुरतं ते मर्यादित नाही. तुम्ही काहीतरी करा आणि ह्या चार तालुक्यात लक्ष ठेवून ह्या सगळ्याकडे तुम्ही जावा असं पवार साहेबांनी लेखी नाही काही नाही, फक्त पाठीवर हात ठेवून सांगितली. आठ दहा वर्ष मधली बंद पडलेल्या पाठीवरची ऊब पुन्हा एकदा मिळाल्यानंतर मी हुंबाडीनं कामाला लागलो. माझ्या केरसुनीचा काटा बबनरावपासून चारही आमदाराच्या विरोधकांना थोडासा टोचला, अडचणीचा झाला, पण तरी देखील मी हे प्रामाणिकपणानं केलं आहे. आणि आत्री रात्री अपरात्री मी एकटाच फिरत असतो, कुणाला वै व्यक्तिगत भेटून माझी काही समजूत वगैरे काढायची असेल तरी आपण काढू शकता. फक्त सारखा सारखाच फोन त्यांचा येऊन मला अपमानित करायला लागला. त्यावेळेला साहेब अजून देखील माझ्या आजोबाची रेडा कापायची जी सुरी असते ती घरात तशीच कायम आहे. एवढं फक्त बोललो रागापोटी, त्याचंही मला आता वाईट वाटतंय, कारण एका शिकलेल्या पोरांना असं बोलणं म्हणजे शिक्षणाचा अपमान केल्यासारखं आहे. पुन्हा ही वाड अड्ड्यातली वागणूक मी सांगणं बरोबर नव्हती, पण सांगितली. अशा परिस्थितीत ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आपण मिळून कोणत्याही कार्यालयात असला तरी तिथून स्टेजवर बसलेल्या या मंडळींना फोन करा.
कुठल्याही मंडळीने आम्हाला सांगावं, बोलावं आणि आम आमची मदत आपण सगळ्यांनी मागावी अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं मी आपल्यासमोर व्यक्त करतो. काम कसं करावं याचा एखादा वर्कशॉप घ्यायचा झाला आणि तो पन्नास एक सिलेक्ट लोकांचा घ्यायचा झाला आणि चांगलं जेवण वगैरे मिळावं अशी तुम्हा मंडळीची अपेक्षा असेल तर लवंगीच्याकडे नियोजन द्या, पण एक पन्नास लोकांना बोलवून how to run our society असा विषय देऊन आपण पक्षाला पक्षाची भूमिका सांगण्याचं काम करूया अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.